संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
शिवसेना ठाकरे गटाचा दणका, कसारा वाशाळा चौफोली रस्त्याच्या दुरुस्तीला सुरुवात. मुंबई नाशिक महामार्गावरील कसारा वाशाळा चौफोली दरम्यान धोकादायक रस्ता बांधला होता. याबाबत शिवसेने ठाकरे गट शहर शाखेचे शाखा प्रमुख शंकर भगत यांनी भारतीय राष्ट्रीय राज्यमार्ग प्राधिकरण प्रशासनाचे लक्ष वेधले होते. रस्त्याची तातडीने दुरुस्ती न झाल्यास तीव्र आंदोलन छेडू असा इशारा ठाकरे गटाने दिला होता. याची दखल घेऊन सुस्तावलेल्या महामार्ग प्रशासनाने ठाकरे गटाच्या दणक्यानंतर कसारा वाशाळा चौफोली दरम्यान बांधण्यात आलेल्या धोकादायक रस्त्याच्या दुरुस्ती कामाला अखेर सुरुवात केली. तालुका प्रमुख कुलदीप धानके, शहर प्रमुख शंकर भगत, उपतालुका प्रमुख बंधू सोडनर, माजी जिल्हा परिषद सदस्य जयराम बेंडकुळे यांनी रस्ता दुरुस्तीच्या कामाला शिवसैनिकांसह भेट देऊन काम सुरू असलेल्या ठिकाणाची पाहणी केली. महामार्ग प्रशासन आणि आंदोलनकर्ते शिवसेना ठाकरे गट यांच्या मध्यस्थी घडवून आणण्याची महत्त्वाची भूमिका पोलीस निरीक्षक सुरेश गावित यांनी बजावली. यावेळी शाखा प्रमुख महेंद्र गिरंदे, तालुका नेते गणेश अवसरे, मिलिंद देशमुख, डॉक्टर पोद्दार, बाळा भोसले, रत्नाकर लहाने, श्रावण तेलम, संतोष खैर, कृष्णा धोंगडे, भास्कर पारधी, सोमा कांबडी, संदीप शिंदे, सुभाष भोईर यांसह शिवसैनिक व नागरिक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघर्ष FAST न्यूज, अंकुश भोईर, शहापूर.
गेल्या मागील 2 महिन्यापूर्वी आम्ही NHAI Nashik येथे पत्रव्यवहार केला होता. त्या पत्राच्या अनुषंगाने 17 तारखेला आम्ही म्हणजे उद्या रास्ता रोको हे आंदोलन याच ठिकाणी करण्याचे आयोजित केले होते. या ठिकाणी आम्ही आता सर्व शिवसैनिकांच्या वतीने आम्ही हे आंदोलन आमच्या मागण्या मान्य झाल्या आणि तुर्तास हे आंदोलन आम्ही काम पूर्ण होईपर्यंत बंद करतो. जर काम आम्ही आमचे काम म्हणण्यानुसार जर पूर्ण झालेच नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पुन्हा आंदोलन करेल, रास्ता रोको करेल, याची जनतेस नोंद हवी. तात्पुरता आपले जे आंदोलन आहे ते तुर्तास स्थगित केले असे जनतेस माहिती असावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना छत्रपती शिवाजी महाराज की जय! स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा.